महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा कोपर गावात पहाटेच्या वेळी शांती शिक्षिका नयना खेळाडू आणि कपिलाबाई कीर्तनकार एस टी बस ची वाट पाहत आहेत पूर्वी इथे थोड्याच महिला दिसत असे पण आता अनेक स्त्रिया सुरक्षितपणे प्रवास करताना दिसतात हे शक्य झालंय महिला सन्मान योजनेमुळे या योजनेने महाराष्ट्रातील महिलांना पन्नास टक्के सवलती सुविधा मिळवून दिली व प्रवास अधिक होणाऱ्या बचतीमुळे शांतीला घर खर्चासाठी जास्त पैसे मिळू लागले नयना स्वतःसाठी रनिंग शूज घेऊ शकली तर कपिलाबाईंनी कीर्तन शाळा सुरू केली खेळ असो किंवा व्यवसाय महिला आज सर्व क्षेत्रात पुढे आहेत देवा भाऊंनी ही योजना आणून महिलांना सक्षम आणि सन्मानित केलं आहे महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा